केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी आसाममधील मंगलदाई गावाला भेट देऊन शेतकरी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांसोबत केली चर्चा. आकांक्षी विकास कामांना गती देण्याची केली सूचना. आकांक्षी जिल्हा विकास कार्यक्रमाअंतर्गत 15 डिसेंबरला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आसाम राज्यातील मंगलदाई गावाला भेट देऊन तेथील शेतकरी, शाळकरी विद्यार्थी आणि ग्रामस्थांसोबत चर्चा करून विकास कामांची माहिती जाणून घेतली. सोबतच विकास कामांना गती देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशातील 112 अविकसित जिल्ह्यांना विकसित जिल्ह्यांच्या सोबत आणण्याच्या दृष्टिकोनातून सन 2018 पासून केंद्र सरकारच्या वतीनं आकांक्षी जिल्हा विकास कार्यक्रम योजना देशात सुरू करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे आसाम राज्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी आज 15 डिसेंबर रोजी आकांक्षी जिल्ह्याच्या यादीत असलेल्या दरांग जिल्ह्यातील मंगलदाई गावाला भेट दिली. गावातील प्राथमिक शाळा, गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनांची पाहणी केली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेती संदर्भात माहिती जाणून घेत शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. गावातील आयुष्मान भारत मंदिरालाही भेट देऊन तेथील आरोग्य कर्मचाऱ्यांशी हितगुंजन करून आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानून रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींची सेवा करा अशा सूचनाही मंत्री महोदय यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना दिल्यात. त्यानंतर आसाम येथील कौशल्य विश्व हिंदू विद्यालयाची पाहणी केली आणि जिल्ह्यातील विभाग प्रमुखांसोबत बैठक घेऊन केंद्र सरकारच्या वतीनं आकांक्षी जिल्ह्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेतला. या बैठकीदरम्यान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी विकास कामांना गती देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार बसंत दास, आमदार परमानंद राजबोन्सी, आसाम राज्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.